तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, मी आपल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू केली आहे, ज्या रेसिपी आपण सध्या विसरत चाललेलो आहोत आणि त्यातलीच आजची ही तिसरी रेसिपी आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे डाळ मिरचू. आता ही भाजी खायला खूप भारी लागते आणि बनवायलाही सोपी. आता गावाकडच्या ज्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे त्या कमीच कमीत कमी साहित्यात बनतात आणि खायलाही तेवढ्याच टेस्टी लागतात. आता तुम्ही डाळ वगैरे तर खूप वेळेस खाता, वरण वगैरे खाता, पण आमच्या इकडं या पद्धतीने डाळ मिरचू बनवला जातो, जो बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरी सोबत खूप भारी खायला लागतो. आता ही रेसिपी नवीनच आहे, आता बऱ्याच जणांकडे बनवतेत नाही बनवतेत ही काय मी सांगू शकत नाही, पण आमच्या गावाकडे ही रेसिपी नेहमी बनवली जाते आणि आजच्या टायमात थोडी महिन्यातून एखाद दोन वेळेस बनवतो, बट पहिलं आम्ही ही भाजी खूप वेळेस बनवायचो, कारण भाजीला बऱ्याचदा काही नसलं की माझी आजी हा डाळ मिरचू आवर्जून बनवायची. खायलाही खूप टेस्टी लागतो आणि बनवायला अगदी सोपा आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच तेलात थोडीशी मोहरी घालून घ्यायची, तसंच मोहरीसोबत थोडेसे जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तेलामध्ये फुलले की लगेचच इथं आता आपण अर्धा टम अर्धा चमचा ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. मस्त आबडधोबड उकळामध्ये हा लसूण ठेचून घेतलेला आहे. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून घातलेला आहे. आता लसूण कांदा छान जिरे मोहरीसोबत परतून घ्यायचा. सोबतच आठ दहा इथं मी कढीपत्ते घालून घेत आहे. कढीपत्तेही कांद्या कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत दोन चमचे मिरचीचा ठेचा, म्हणजे कर म्हणजे कच्च्या मिरच्या इथं मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. तर इथं मध्यम आकाराचे दोन चमचे ठेचा घालून घेतलेला आहे. आता तुम्ही तिखट किती घाल खाता त्याच्या हिशोबाने हा ठेच हा ठेचा इथं वापरा. आता मिरचीची पेस्ट देखील कांद्यासोबत मिक्स करून घेतली. आता अर्धी वाटी हरभरा डाळ इथं घालून घेतलेली आहे. आता ही डाळ पूर्ण रात्रभर भिजत ठेवलेली होती, किंवा तुम्हाला अर्जंट ही भाजी बनवायची असेल तर हरभरा डाळ छान कडक पाण्यात एक तासभर भिजत ठेवा, छान मऊसूद अशी भिजून होते. तर ही ही डाळ मी पूर्ण रात्रभर भिजून घेतलेली आहे. आता डाळ देखील छान कांद्यासोबत मिक्स करून झाली. आता याच्यामध्ये आपल्याला काही स्पेशल मसाले वापरायची गरज नाही. साधी सिंपल आणि हिरव्या मिरच्यातच हा डाळ मिरचू बनवला जातो. बिलकुल दुसरे मसाले घालायची गरज नाही. आता छान डाळ मिक्स झाल्यानंतर इथं चिमूटभर हळद आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हा हा डाळ मिरचू तुम्ही मुगाच्या डाळीसोबत, मसुराच्या डाळीसोबत किंवा तुरीच्या डाळीसोबत देखील बनवू शकता. पण आमच्या घरी आम्ही आवर्जून हरभऱ्याच्या डाळीचा बनवतो. हरभऱ्याच्या डाळीचा असा डाळ मिरचू खायला खरंच खूप भारी आणि टेस्टी लागतो. तर इथं मी हळद मीठ घालून घेतलं, एक वेळेस मिक्स करून घेतलं आणि नंतर इथं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या भाजीला छान पाच सहा मन पाच सहा मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता इथं आपल्या भाजीला उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. ज्यावेळेस भाजीला उकळी फुटायला सुरुवात होईल त्यावेळेस इथं आता आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर इथं मी छान जे पोहे खायचे चमचे नसतात का, त्या चमच्याने दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता कूट छान भाजीसोबत मिक्स करून घ्यायचा. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे तुम्ही असा डाळ मिरचू बनवता का, किंवा या भाजीला तुमच्याकडं काय बन म्हणता का, तुम्ही ही भाजी फर्स्ट टाईम बघ हा मिरचू किंवा ही भाजी फर्स्ट टाईम बघितलेली आहे. आता तुम्ही या अगोदर या अगोदर अशी भाजी बनवली असो किंवा नसो, पण या पद्धतीने एक वेळेस तुमच्या घरी ही भाजी किंवा हा डाळ मिरचू नक्की ट्राय करा. खायला खरंच खूप भारी लागतो. आता तुमच्या घरी बाजरीची ज्वारीची तुम्ही भाकरी नसाल खात तरीही चपातीसोबतही हा डाळ मिरचू खूप भारी लागतो किंवा साध्या पांढऱ्या भातासोबतही डाळ मिरचू खूप भारी लागतो. आता इथं छान मध्यम गॅसवर दहा मिनटं भाजी शिजून घ्यायची आणि परत एकदम गॅस कमी करून पाच मिनिट छान रस्सी उतरायला भाजी ठेवून द्यायची. आता ना हरभऱ्याची डाळ आपण छान आठ दहा घंटे भिजत घेतलेली होती, भिजून घेतलेली होती, म्हणून डाळीला शिजायला वेळ लागत नाही. आणि या डाळ मिरचूमध्ये डाळ आपल्याला थोडीशी म्हणजे एकदम पेस्ट किंवा वरण बनवतो तशी डाळ होऊन द्यायची नाही. ह्या डाळ साबूतच ठेवायची आहे आणि भाजी छान मिळून यावा म्हणूनच शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आणि ही पहिली आणि म्हणजे पहिल्या जमान्यात जशी भाजी बनवायची तशी सेम मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला आजची ही डाळ मिरचूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.